नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र गायत्री सांगू लागते की तुला सांगितलं होतं ना मी, जोपर्यंत मी हा वाडा पाडणार नाही तोपर्यंत माझं कुंकू तुझ्यावर उधार. त्यामुळे आता गायत्री तिच्याकडनं हळदी कुंकू लावून घेत नाही आणि त्यामुळे चारच सवासण्या होतात आणि ती म्हणू लागते, आता काय करणार काय सासूबाई, निदान 5 सवासणी तरी सांगायच्या ना, चारच झाल्या, आता कसं करणार तुम्ही? तर तेव्हा मात्र मानसीलाही टेन्शन येतं आणि इकडे आता सगळेच जण विचारात पडतात. तेव्हा मानसी म्हणते, पाचवी सवासीन आहे आणि असं म्हटल्यावर आता सगळेजण आश्चर्याने मानसीकडे बघू लागतात. तेव्हा मानसी म्हणते, चला मावशी बाहेर आहे पाचवी सवासिनी. आणि हे ऐकून आता गायत्रीला प्रचंड धक्का बसतो आणि आता मानसीच्या मागे मागे गायत्रीसुद्धा जाऊ लागते की नक्की कोण आहे बाहेर आणि ही कोणाला हळदी कुंकू लावणार आहे. आणि इतक्यात आता मानसी बाहेर जाते आणि बाहेर उभी असलेल्या गीताला ती जोरात आवाज देते, गीता वहिनी. आणि गीता तिच्याकडे बघताच ती तिला म्हणू लागते, गीता वहिनी तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा मात्र आता गीतासुद्धा तिला संक्रांतीच्या शुभेच्छा देते. त्यानंतर मात्र आता मानसी तिला हळदी कुंकू लावणारच असते, तेवढ्यातच तिथे गायत्री पोचते आणि थांब म्हणून तिला अडवते आणि गायत्रीचा आवाज ऐकताच आता गीता मात्र जोरात डचकते आणि हे बघून मात्र आता मानसीसुद्धा थांबते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र तिथे रणजित आलेला असतो आणि आता तेजसच्या आईचे पाय धरून म्हणू लागतो की मावशी मला माफ करा, पण मी चांगल्या मनानेच इथे येत होतो, परंतु आता लोक त्याचा गैरविषय घेत आहे, गैर काही बोलत आहे, पण मी तुम्हाला सांगतो माझ्या मनामध्ये असं काहीच नाही. आणि असं म्हणून तो खोटं खोटं रडण्याचं नाटक करतो. त्यानंतर मात्र आता तेजसच्या आईच्या डोक्यावर हात ठेवतो आणि सांगतो, मी तुमची शपथ घेतो की मी माझी मर्यादा नक्की लक्षात ठेवेल, मी माझी मर्यादा कधीच ओलांडणार नाही. आणि हे मात्र आता घरातले सगळेजण आश्चर्याने बघताच तेव्हा मात्र जेव्हा रणजितने तिच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो तेव्हा गायत्री मनाशी म्हणते, बापरे, आता अंत्यविधीचं सामान लवकरच मागून घ्यायला हवं, आता काय माझ्या सासूबाईंचं खरं नाही. आणि इकडे मानसीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.